शेतकऱ्यांबद्दल धक्कादायक विधान करणारे, शेतकऱ्यांची थट्टा करणारे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा ऑल इंडिया पॅन्थर सेना निषेध करत आहे. शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायचं जीवावर आल्यामुळं शेतकऱ्यांची थट्टा केली जात आहे. हे दुर्दैवी आणि निंदनीय की कृषी मंत्री शेतकऱ्यांबद्दल किती संवेदनशील आहे हे त्याचं उदाहरण आहे. त्यामुळे ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे की माणिकराव कोकाटेंनी तात्काळ शेतकऱ्यांची माफी मागावी आणि जरा माहिती घ्यावी की महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षभरात जवळपास एक हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. ते काय मजाक म्हणून केल्यात का? चेष्टा म्हणून केल्यात का? शेतकऱ्यांच्या हजारो शेतकऱ्यांच्या विधवा पत्नी त्यांच्या लेकरांच्या शिक्षणाची सुद्धा जबाबदारी घेऊ शकत नाहीत. त्या हजार शेतकऱ्यांच्या आत्महत्यावरती चिंतन केलं जात नाही आणि पुन्हा कुणी आत्महत्या करू नये म्हणून कर्जमाफी करू केली जात नाही. या उलट शेतकऱ्यांची थट्टा केली जाते की कर्जाच्या पैशातून तुम्ही काय करता, लग्न करता का साखरपुडा करता? लाज वाटली पाहिजे कृषी मंत्र्याला. आत्महत्याचा उच्चांक गाठलेल्या महाराष्ट्रात माणिकराव कोकाटेंसारखे कृषी मंत्री हे राज्याचं दुर्दैव आहे.